नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. विघ्नहर्ता गणपती विसर्जन सोहळा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपला असून विसर्जनाची प्रशासनाने तयारी पूर्ण केल्याचा दावा केला आहे. मात्र शहरातील रस्त्यांवरील खड्डे अजूनही बुजवण्यात आलेले नाही. विसर्जन मिरवणुकीच्या मुख्य मार्गावर मोठ्या प्रमाणावर खड्डे पडले असून नागरिकांना धोकादायक पद्धतीने वाहतूक करावी लागत आहे. शहरातील मनोहर चित्र मंदिराजवळ असलेल्या रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले असून या खड्ड्यांविरोधात आज महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले.
आज आम्ही गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन केलं आहे. एक अभिनव आंदोलन आज धुळे महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने करण्यात आलं. कारण उद्या विसर्जन आहे, गणेश विसर्जन असल्यामुळे गणेश विसर्जनाच्या मार्गामध्ये सर्व मार्गांमध्ये खड्डे असल्यामुळे महापालिकेने अद्यापही ते बुजवलेलं नाही. म्हणून हे आंदोलन आम्ही महानगर हक्क संघर्ष समितीच्या वतीने आयोजित केलं. हे जे आंदोलन आहे संजय बगदे आमचे यांच्या अभिनव आंदोलन आहे, त्यांच्या संकल्पनेतून आज आम्ही साकार केलं. एक प्रतिकात्मक गणेश आम्ही या ठिकाणी उभा केलेले आहेत की त्यांना त्या गणेशाला उद्या कशी अडचण होणार आहे विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये हे दाखवण्यासाठी आणि हे महापालिकेने खड्डे त्वरित बुजावे यासाठी हे आजचं महानगर संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन होतं. महापालिका प्रशासनाला विनंती आहे, कारण यावर्षी मोठ्या मोठ्या मूर्त्या धुळे शहरामध्ये गणेश मंडळांनी बसवलेल्या आहे आणि हे जर खड्डे नाही बुजवले आणि जर ते एखाद्या मूर्तीच्या खड्ड्यांमध्ये बॅलन्स जाऊन काही दुर्घटना घडली तर याला सर्वस्वी जबाबदार धुळे महानगरपालिका असेल, हे त्यांनी याची नोंद घ्यावी. आणि अशी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही संघर्ष समितीच्या वतीने महापालिकेविरोधामध्ये न्यायालयात जाऊ.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.